सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक दिवसेंदिवस रंगत चाललेली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आज या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवार भाजपच्या श्रद्धा भोसले, अ, त्याचप्रमाणे आनंद नेवगी नगरसेवक म्हणून उमेदवारी लढवत आहेत आणि त्याचबरोबर मोहिनी मडगावकर या नगरसेविका या अ, साठी सामोरे जात आहेत. अ, नगराध्यक्ष म्हणून जे उमेदवार आहेत अ, श्रद्धा भोसले, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, क- एकंदरीत तुम्ही शहरामध्ये प्रचार करतायत, रणधुमाळी जोरदार सुरू आहे, काय अनुभव येतोय का, मतदार अ, तुमच्याशी कसे कनेक्ट होत आहेत?
अ, खरं सांगू तर वातावरण खूप चांगलं आहे, सगळ्यांना भेटून खूप आवडते आणि दिवस इतकी चांगलं अ, आमची अ, लोकांची ओळख होत आहे. तर अ, प्रचाराच्या निमित्ताने आम्ही खूप लोकांना भेटले, खूप लोकांनी त्यांचे आशीर्वाद दिलं आणि हे पाटेकर आणि सर्वांचे आशीर्वाद आहे. बस आज आनंदजी आणि मोहिनीजी आमच्यासोबत आहे आणि आम्ही सावंतवाडीकरांना अ, फक्त तेच अ, सांगणार की प्लीज आम्हाला संधी द्या, आम्ही बी जे पीमधून काम करून दाखवूया. बस.
ठीक आहे, या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलेले पूर्वीचे आनंद नेवगी आहेत, पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अं, तुमच्याकडे दांडगा अनुभव आहे, त्याचा तुम्हाला कितपत फायदा होईल आणि कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे, काय सांगा?
निश्चितच फायदा होणार, माझाच नाही माझ्यासोबतच्या उमेदवारांना पण फायदा होणार. कारण ह्या प्रभागात मी जवळजवळ ऐंशी टक्के काम केलेले आहे. आता तुम्ही ह्या चालत असाल, हे साईडचे गटार जे आहेत बंदिस्त गटार, ते शेवटपर्यंत म्हणजे उभा बाजारचा हा जो चितारआळी ते उभा बाजार हा पूर्ण बंदिस्त गटर हे मी माझ्या काळात करून घेतलेलं आहे. लोकांच्या कित्येक वर्षाची मागणी होती की आम्हाला असा त्रास होतो, तो त्रास मी दूर करण्याचा प्रयत्न केला. तो सुद्धा सन्माननीय त्यावेळेचे पालकमंत्री आमचे चव्हाण साहेब आणि आत्ताचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या सहकार्यातून केलं. कारण आमची मुदतच संपली एकवीस साली, ही चार वर्ष आम्ही कोणी नव्हतो, प्रशासन होतं. पण प्रशासन काळात सुद्धा आम्हाला पालकमंत्र्यांनी फक्त भारत भारतीय जनता पार्टी म्हणून सावंतवाडी शहरासाठी दोन कोटीचा निधी दिलेला होता आणि त्याचा उपयोग प्रत्येक प्रभागात त्यावेळी त्यांनी आम्हाला निधी दिला आणि त्याचा भरपूर उपयोग ह्या मी माझ्या प्रभागात करून घेतला. त्या निश्चितच फायदा माझ्या प्रभागात होईल. माझ्यासोबत मोहिनी मडगावकर यांना मी निश्चितच निवडून आणलं आणि मॅडमना ह्या प्रभागातनं पूर्णपणे लीड दिलं. आणि तुम्हाला सांगू सांगू इच्छितो की ज्यावेळी आमची पोटनिवडणूक झाली त्यावेळी ह्याच प्रभाग तीन मधनं आमच्या त्यावेळीच्या नगराध्यक्ष निवडणुकीला ह्याच प्रभाग तीन मधनं मी लीड दिलं आणि त्यावेळी माझ्यासोबत म्हणजे शिवसेनेची नगरसेवक होती.
पण आज आज तेच नगरसेवक तुमच्यावर जोरदार टीका करतात, काय सांगाल त्यांना?
मी त्यांना टीकेतनं उत्तर, मी फक्त विकासातनं उत्तर देणार, फक्त त्यांना मी आठवण करून दिली की त्यावेळी नगरसेविका ही शिवसेने होती, मी एकमेव नगरसेवक होतो, माझ्यासोबत मनोज नाईक होते. आणि ज्यावेळी सावंतवाडीचं वोटिंग सुरू झालं या प्रभाग तीन मधनं त्यांना जे लीड मिळायला लागलं ते ह्या प्रभाग तीन मधनं, एवढीच त्यांनी आठवण ठेवावी.
या ठिकाणी बरेच दिवस उमेदवारी मिळावी म्हणून मोहिनी मडगावकर या वेटिंगवर होत्या. त्यांची मनामध्ये तीव्र इच्छा होती मला उमेदवारी मिळावी आणि आज त्यांची इच्छा भाजप पक्षाकडून पूर्ण झालेली आहे. आज या ठिकाणी तुम्ही उमेदवार आहात, कसं वाटतंय? आणि जी तुमची भाजपने इच्छा पूर्ण होती, बरेच दिवस तुम्ही उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्नशील होता, यापूर्वी पण प्रयत्न केला होता, पण आज तुम्ही उमेदवार आहात, काय वाटतंय आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
भाजप पक्षाकडनं उमेदवारी मिळणं हे माझं नशीबच आहे, कारण आता भाजप पक्ष सत्तेतला पक्ष आहे, एक नंबरचा पक्ष आहे आणि आम्हाला कोणाला कामाचं पण सांगायला म्हणजे मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस आणि एवढी लोकांसाठी योजना आणलेल्या आहेत, महिलांसाठी, म, ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्याच्यामुळे आम्ही फक्त त्यांचं नाव घेऊन निवडून येऊ शकतो ही आम्हाला खात्री आहे.
ठीक आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन मध्ये असलेले उमेदवार आनंद नेवगी आणि मोहिनी मडगावकर आणि त्यांच्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धा भोसले यांनी प्रचारामध्ये मुसंडी घेतलेली आहे आणि विकासावरच आपण बोलू, टीका करणार नाही अशी भूमिका आहे. आणि भाजपा नंबर एकचा पक्ष आहे आणि त्यांच्यामार्फत झालेली विकास कामं हीच उम- आम्ही मतदारांपर्यंत पोहोचवतोय किंवा मतदारांना माहीत आहेत, त्यामुळे मतदार नक्की आपल्याला मतदानातून नक्की याचा कौल देतील अशी आशा व्यक्त केली. हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.